जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपयाचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याची तारीखसुद्धा समोर आलेली आहे. कालच आपण या संदर्भातला प्रशासनाने सरकारने GR काढलेली याचा व्हिडिओ बघितलेला आहे, त्याची माहिती घेतलेली आहे. यामार्फत प्रशासनाने सरकारने GR काढून शेतकऱ्यांच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये देण्यासाठी तेवढ्या निधीला मंजुरी दिलेली आहे. जवळपास 1600 कोटी निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचे आता वाटप सुरू होणार आहे. यापूर्वीच कृषी मंत्र्यांनी सांगितले होते की 31 मार्चच्या आत किंवा 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. तर त्यातच आता त्याची तारीख समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्यासाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच pmkisan योजना फेब्रुवारी 2019 पासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती असो किंवा पत्नी असो किंवा त्याच्या 18 वर्षाखालील अपत्य असो, त्याला प्रत्येकी 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार लिंकिंगवर DBTवर दिले जातात. तर प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी योजनासुद्धा एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात 2023-24 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये pmkisan योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासनाने आणखी 6000 रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत 12,000 रुपये प्रतिवर्षी मिळतात. त्यातच आता pmkisan योजनेचा 26 ऑक्टोबर 2023 रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता देण्यात आलेला होता. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते देण्यात आलेले आहेत शेतकऱ्यांना. त्यातील राज्यातील त्यात 90.86 लाख शेतकरी कुटुंबांना 89 61.31 कोटी लाभ आधार व DBT संलग्न बँक खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिसेंबर 2024मध्ये ते मार्च 2024 या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. मात्र या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील राज्यातील एकूण 92.89 लाख शेतकरी कुटुंबांना एकूण 1967.12 कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुद्धा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्याची तारीख काय आहे? त्याची तारीख आहे उद्यापासून या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजेच 29 मार्चपासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित करण्यात येणार आहे. या अंतर्गत 2169 म्हणजे 2169 कोटी रुपयांचे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. या संदर्भातील माहिती महाराष्ट्र मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, त्या देण्यात आलेले आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता 29 मार्चपासून वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात आता 2000 रुपये यायला सुरुवात होणार आहे. हा कितवा हप्ता असणार आहे? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा 6वा हप्ता असणार आहे आणि pmkisan योजनेचा 19वा हप्ता देण्यात आलेला आहे. असे मिळून शेतकऱ्यांना आता 4000 रुपये मिळणार आहेत, म्हणजे टोटल 4000 रुपयाची रक्कम होणार आहे. गुढीपाडव्याच्या तोंडावर शेतकऱ्यांना आता हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे शेतीसाठी किंवा जनावरांसाठी किंवा गुढीपाडवाचा सण साजरा आनंदात साजरा करण्यासाठी ह्या पैशाची आता मदत होणार आहे. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना माहिती पोचू द्या आणि 2000 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे हे त्यांना कळू द्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.